रांजणी देवाची येथील श्री क्षेत्र ओंकारनाथ देवस्थानला ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा. संजय पाटील भीमानगरकर. 3 वर्षाच्या पाठपुराव्यानंतर यश. माजी सभापती संजय पाटील भीमानगरकर यांची माहिती. टेंभुर्णी प्रतिनिधी माढा. रांजणी देवाची येथील श्री क्षेत्र ओंकारनाथ देवस्थानला ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला आहे. या मंजुरीसाठी गेल्या 3 वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करण्यात आला होता, अशी माहिती माजी सभापती संजय पाटील भीमानगरकर यांनी टेंभुर्णी येथे प्रेस क्लबमध्ये घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली. फेब्रुवारी 2023मध्ये ब वर्ग दर्जासाठी प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. तत्कालीन आमदार बबनदादा शिंदे यांच्या पत्रानुसार संजय मामा शिंदे व पाटील यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे मागणी केली होती. त्यानुसार ग्रामविकास मंत्री गोरे यांनी 7 ऑक्टोबर 2025 रोजी मंजुरी दिली. देवस्थानाचा विकास लोकसहभागातून झाला असून 20,000 चौरस फुटांचा हॉल बांधण्यात आला आहे. येथे भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केली जाते. बबनदादा शिंदे यांच्या प्रयत्नातून मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी शासनाकडून 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्यांच्या फंडातून 3 सभामंडप बांधण्यात आले आहेत. तसेच वैज्ञानिक विकास महामंडळाकडून 14 लाख रुपये, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या निधीतून 10 लाख रुपये तर विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रयत्नातून 67 लाख रुपये मिळाले होते. त्यातून सभामंडप उभारण्यात आला आहे. ब वर्ग दर्जा मिळाल्यामुळे निधी वाढणार असून घाट रस्ता, भक्तनिवास, विद्युतीकरण, वॉल कंपाऊंड आणि पार्किंगसारखी कामे पूर्ण करण्यात येणार आहेत. दर अमावस्या, पौर्णिमा व नवमीला तसेच गुढीपाडवा ते नवमी या कालावधीत भाविकांची मोठी गर्दी होते. सर्व भाविकांसाठी मोफत महाप्रसादाची सोय करण्यात येते. या पत्रकार परिषदेमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना संजय पाटील म्हणाले, सध्याचे आमदार अभिजित पाटील यांनी सोशल मीडियावरती सोडलेली पोस्ट यांचा या मंजुरीशी काहीही संबंध नाही. मात्र ते आमदार असल्याने मुख्यमंत्र्यांचे त्यांनी आभार मानले आहेत. त्यांनी हे काम माझे असल्याचे कोठेही म्हटलेले नाही. यावेळी वसंत चौगुले, भरत मस्के, रमेश पाटील, डॉक्टर विनोद चव्हाण, पांडुरंग पुरंदरे, श्याम पाठक, वैभव पाठक, MD. Jadhav, Subhash Mohite, Balaji Maske, Rahul Chougule, Nitin Maske, Parmeshwar Kadam, Arjun Patil, Narayan Mohite आदी उपस्थित होते. AJ24 तास न्यूजसाठी भीमानगर प्रतिनिधी धनंजय भोसले.
माढा तालुक्यामध्ये ओंकारनाथाचं देवस्थान हे रांजणी देवाची या ठिकाणी असून त्या देवस्थानला 2005मध्ये क वर्ग दर्जा मिळाला होता. त्यानंतर 2023 पासून आम्ही आदरणीय बबनदादा मामाच्या मार्गदर्शनाखाली या देवस्थानचा प्रस्ताव ब वर्गासाठी आम्ही प्रस्ताव तयार केला 2023ला आणि 23 पासून त्याचा आम्ही पाठपुरावा करतो. त्याला काल 7 तारखेला आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब, निंबाळकर साहेब यांच्या सर्व सहकार्याने काल आम्हाला ब वर्ग दर्जा मिळालेला आहे. त्याबद्दल मी सर्व ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब असतील, नामदेव शिंदे साहेब असतील, नंतर BDO साहेब असतील आमचे सुळे साहेब, नंतर अतिरिक्त CO Sandeep Koinkar साहेब असतील, नंतर उपसचिव मनोरे साहेब असतील, नंतर साहेबांचे पालकमंत्र्यांचे PA Abhijit काळे असतील, नंतर कोटेकर साहेब असतील, या सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने कागदपत्राला फाईल मंजूर करताना, फाईल करताना अतिशय चांगल्या प्रकारची मदत केली. आणि रांजणी अतिशय जागृत देवस्थान असल्यामुळं त्या देवस्थानाला ब वर्ग दर्जा हे मिळणं आवश्यक होतं. त्या ठिकाणी हजारो भाविक त्या ठिकाणी रोज येतात, त्या ठिकाणी मोफत अन्नदान केलं जातं आणि रोज त्या ठिकाणी येणाऱ्यांची मोफत अन्नदान करून त्यांना देवाचा लाभ दिला जातो. <clears throat> आजपर्यंत देवाच्या माध्यमातून क वर्गाच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक सभा मंडप झालेला आहे आणि तो सभा मंडप ग्रामपंचायतीच्या माध्यमातून स्थानिक लोकांना फक्त स्वच्छतेसाठी 5,000 रुपये घेऊन आणि इतर लोकांना 10,000 रुपये घेऊन आम्ही तो उपलब्ध करून दिला आहे. आदरणीय सर्व नेते मंडळीच्या सहकार्याने हे आमचा ब वर्गाचा दर्जा प्रस्ताव आम्हाला मंजूर झाला. त्याबद्दल मी सर्व नेते मंडळी असतील, जयकुमार गोरे साहेब असतील, निंबाळकर साहेब असतील, बबनदादा असतील, संजय मामा शिंदे असतील, रणजित भाई असतील, या सर्व नेते मंडळीचा मी आभार मानतो. त्याच पद्धतीने ही जी अधिकारी आहेत, पोलीस अधीक्षक असतील, नंतर वन विभागाचे मोहिते मोहिते साहेब असतील, नंतर मनोरे साहेब असतील, अशा बरेच PI Namdev Shinde साहेब असतील, या सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य केले. त्याबद्दल मी त्यांचं जाहीरपणे आभार मानतो. कारण 1978 सालापासून त्या ठिकाणी जागृत देवस्थान आमचं रांजणी या ठिकाणी असून त्या देवामुळे आमच्या गावाला देवाची रांजणी म्हणून ओळख पटलेली आहे. आणि आमची बऱ्याच दिवसाची मागणी आदरणीय गोरे साहेब यांनी मंजूर केल्याबद्दल मी त्यांचे जाहीरपणे आभार मानतो. आणि आज माढा तालुक्यामध्ये ब वर्ग दर्जाच्या ह्या देवस्थानमध्ये त्या ठिकाणी हजारो भाविक येतात. त्या ठिकाणी सुखसुविधा उपलब्ध करून देण्याचं बऱ्यापैकी आमच्या झालेल्या आहेत सुखसुविधा, परंतु ज्या काय राहिलेल्या सुखसुविधा आहेत त्या सुखसुविधा सुद्धा गोरे साहेब आम्हाला पूर्ण करून देतील असा त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळे एक नावारूपाला आणि एक जागृत असं देवस्थान रांजणी या ठिकाणचं त्याला ब शासनाने दर्जा दिल्या, त्याबद्दल मी मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब, अजितदादा उपमुख्यमंत्री साहेब, शिंदे साहेब यांचेही मी आभार मानतो. आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला यामध्ये सहकार्य केलं, या प्रस्ताव सादर करण्यापासून नितीन मस्के असतील, रमेश पाटील असतील, पांडू माने असतील, भारत मस्के असतील, वसंत आप्पा चौगुले असतील, पुरंदरे असतील, पाठक असतील, नंतर या सर्व ग्रामस्थांनी सुद्धा हा प्रस्ताव सादर करण्यासाठी आम्हाला बहुमोल सहकार्य केले. MD Jadhav असतील, या सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे डॉक्टर विनोद चव्हाण असतील, या सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मदत केल्यामुळं हा प्रस्ताव तयार झाला. प्रस्ताव तयार झाल्यानंतर सर्व अधिकाऱ्यांनी एक चांगल्या भूमिकेतून त्याला सहकार्य केलं आणि सर्व नेते मंडळींनी मंजूर केली. त्याबद्दल मी सर्वांचे आज जाहीर आभार मानतो.
आतापर्यंत तुम्हाला लोकवर्गणी किंवा निधीतून काय काय तुम्ही तिथं कामं केले?
त्या ठिकाणी लोकसहभागातून 20,000 स्क्वेअर फूट बांधकाम त्या ठिकाणी झालेलं आहे आणि त्या माध्यमातून एक मोठा सभामंडप त्या ठिकाणी झालेला आहे. नंतर क वर्ग झाल्यानंतर आम्हाला आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांनी 57 लाख रुपये 2005ला दिले होते. त्यामधून एक मोठा सभामंडप झालेला आहे. त्या माध्यमातून त्या ठिकाणी लग्न केली जाते आणि गोरगरिबांची सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आज प्युअर ब्लॉक खासदार निंबाळकर साहेबांनी दिलेला आहे. त्या देवस्थानसाठी जाण्यासाठी दादांनी बजेटमधून 1 लाख रुपयेचा निधी आम्हाला विजयदादांनी दिलेला आहे. या सर्व नेते मंडळीचं सहकार्य आणि त्या सहकार्यामुळेच हे देवस्थान हे नावारूपाला आलेले आणि हे अतिशय जागृत असं देवस्थान आहे. जो त्या ठिकाणी जाऊन देवापुढे नतमस्तक होऊन जो मागणी मांडेल त्याची पूर्णपणे आज मागण्या पूर्ण झाली. उदाहरणार्थ मनोकामना पूर्ण झाली. उदाहरणार्थ साळुंखे साहेब आहेत, त्यांनी सांगितलं मगाशी बोलताना माझ्याकडे पैसे नव्हते, परंतु अचानक पैसे आले, मी त्या ठिकाणी जेवण दिलं. म्हणजे असा अतिशय जागृत देवस्थानला
बरं, आता जी कामं झाली झाले, पण इथून पुढे वर्गात गेलो तुम्ही अजून कामं तिथं राहिलेली अशी काय कामं आहेत किंवा तिथं पुढं राहिले तुमच्या?
त्या ठिकाणी घाटमाता आहे, बांधाचा राहिलेला आहे, संरक्षण भिंत आहे, विद्युतीकरण आहे, नंतर वाहनतळचं आहे, नंतर त्या ठिकाणी आम्ही एक ओपन सभामंडपाची मागणी केलेली आहे, अजून प्युअर ब्लॉकची मागणी केलेली, रस्त्याची मागणी केलेली आहे अंतर्गत, अशी बरीच कामं राहिलेली. भक्त निवासची एक मागणी केली आहे आणि त्या सर्व मागण्या आमच्या मान्य गोरेसाहेब करतील याची आम्हाला खात्री आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.